फायदा होता या गाड्याचा? देणार नाही. वाटप देवाला करता आली नाही. आपल्या भावांची वाटप भावकीला करता येत नाही, गावाला करता येत नाही, तलाट्याला करता येत नाही, सर्कलला करता येत नाही, तहसीलदारला करता येत नाही. आपली तीच परिस्थिती ना बाबांनो. तेरा दिवसात वाटप करायची असते, पण आपल्या वाटण्या सुरू झाल्या का हा म्हणतो ह्या कडेला, खरंय का खोटे, त्या कडेला वाटणी बदल. आता त्या टायमाला वाटणी करायची चालली होती तर हे म्हणले पाच गावं, पाच गुंठे, पाच घरं, सुईच्या टोकं, देव वाटणी करायला. कौरव पांडवांची वाटणी देवाला करता आली नाही, करता आली. आपली वाटणी कोण करणार? सरपंच. त्यालाही सांगतात तू कसा आला निवडून माहिती, पोरं दम देतात गल्लीत. चेअरमन, चेअरमनला सांगतात तुझ्या घरचं बघ, डायरेक्ट उत्तर. आमदार, अरे आपल्या सुद्धा वाटण्या कोणी करू शकत नाही. ही परिस्थिती निर्माण झाली. प्रत्येकाला लोभ सुटलेला आहे. लोभ हा पापाचा बाप आहे. कोण आहे, काय आहे माणूस? फक्त स्मशानभूमीत गेला ना बा, काय खरं नाही बा. फार माणूस व्यक्ती होती, रात्री बोलली, रात्री फोन केला, हॅलो आहे केलं, गुड मॉर्निंग गुड नाईट पाठवलं. माझा विश्वास बसत नाही फक्त स्मशानभूमीत गेल्यावर. माणसाच्या जीवाचं काय खरं नाही. फक्त तिथंच भिंतीवर लिहिलेलं, तिथं फार दुश्मन असला तरी बारीक चेहरा करून उभा राहतो. दुश्मन जरी असला तर फार त्याच्या मनामध्ये बरा गेला जरी वाटत असलो तरी बारीक चेहरा करून फार याला दुःख झालेलं आहे. श्रद्धांजलीवाली मोठा आव्हान त्यात त्याचा पूर्ण चरित्राचं वर्णन करतात. झालं दहावा तेरावा झाला की पुण्यस्मरणामध्ये त्याचा विसर पडला जातो. फक्त फोटोवर माणूस शिल्लक राहतो. का? भाड्याचं घर आहे, भाड्याचं घर मलाही खाली करायचंय आणि याची तारीख फिक्स आहे बरं का. रेल्वेचं जसं रिटर्न तिकीट काढतात ना, यायचं आणि जायचं, तसं रिटर्न तिकीट घेऊन आपण आलेलो आहे. कधी जन्माला येताना पाचव्या दिवशी सर्टिफिकेट लिहून ठेवले, किती वर्ष जगणार, किती दिवस जगणार, किती तास जाणार, किती धान्य, किती पोती खाणार, किती औषधे पिणार, कधीपासून गोळ्या चालू होणार, सागर शुगरच्या बीपीच्या गोळ्या खाणार एक पोतभर, आणि कुठं जाणार अगोदर लिहिले. तुम्ही म्हणले ना हे ना डोळे, तुम्ही म्हणले मोतीबिंदू, माझा नंबर लागणार आहे ना ओरिजिनलमध्ये. आम्ही आता त्यात काच घालून घालून पाहतोय महाराज, मोतीबिंदू म्हणजे ओरिजिनल, ते ओरिजिनल बुवा. यातलं जे आहे ना, जे ओरिजिनल दिलेलं आहे, ओरिजिनल वाणी असू द्या, आतले बत्तीस गडी, नंतर किती दात बसवा, चांदीचा बसवा, सोन्याचा बसवा, ओरिजिनलची सर नाही. हे दोन करणे, या भुवया, हे डोळे, हे नेत्र, ही बुद्धी, या ओरिजिनल गोष्टीला किती जरी डुप्लिकेट आणून बसवलं, ओरिजिनलची सर काय येणार आहे? कधीच नाही. ओरिजिनल जर असेल तर आमोशाला दिसू शकतं. आणि आपण नंतर किती भारी लेन्स टाकली, बाहेरगावची लेन्स टाकली, तरी उघडा डोळा ठेवून कमीच दिसतं. सज्जनो, कर्म शिल्लक ठेवताना धृतराष्ट्राला चुकलं नाही. मला सांगायचंय, राजा दशरथाला चुकलं नाही. बावन्न दिवस त्या बाणाच्या शय्येवर झोपलेला झोपलेला भीष्माचार्य फक्त खेळता खेळता काटा घेतला आणि टोचला. किती लहानपणी खेळता खेळता फक्त एक नागतोडा यावा, तो नागतोडा पकडायची पोरांना सवय फार आहे. हा मी पकडला, त्याने तो पकडला आणि यांनी फक्त काटा घेतला आणि त्या प्राण्याला टोचला. देवाने या चित्रगुप्ताला नेऊन ठेवलं खांद्यावरच्या, यांनी नागतोडा. सांगू का तुम्हाला, विस्तव आहे ना विस्तव, विस्तवाचा स्वभाव जाळणं, चटका देणं. तो म्हणत नाही विस्तव, विचार करत नाही हा पुण्यवान आहे, हे महाराज आहेत, हे ब्राह्मण आहेत, हे मुख्यमंत्री आहेत, हे सरपंच आहेत. तो विस्तवाचा स्वभाव आहे ना, तो चटका देणारच. महाराज असू, सरपंच असू, चेअरमन असू, अध्यक्ष असू, चटका देणार त्याचा स्वभाव. त्याचा दाहकता हा स्वभाव आहे, त्याचा कर्माचा बाद होणं हा त्या कर्माचा स्वभाव आहे. सांगू का? पण त्याच्यावरती उपाय फक्त भगवंताचं नाम, आणि तो म्हणजे पेढा. पेढा चौकोनी असेल गोडच आहे, त्रिकोणी असेल गोडच आहे, वाकडा तिकडा तरी पेढा, त्याचा स्वभाव काय?
गोड.
गोडपणा. त्या आकारावर त्याचा गोडपणा नाही आहे, त्याच्या चवीवर, त्याच्या आतल्या गुणावर आहे. तसा आपला जो पुढची जी ओळख आहे ती आपल्या दिसण्यावर नाही, असण्यावर नाही, आयुष्यावर नाही, कोणत्याच गणितावर नाही, आतल्या केलेल्या त्या पुण्यात्मक कर्मावर त्याची ओळख आहे. कशावर आहे? कर्मावर ओळख. याचा मुलगा दगडावर पाय ठेवतो आणि दगडाची बाई करतो आणि बापाला वाचू शकत नाही. शिळेवर पाय ठेवला, तिचा उद्धार करून टाकला. जी शापित होती, जी शिळा होऊन पडली होती, इंद्राची पत्नी होती, पण तिला सांगितलं की प्रभू येईल, तुला पाय लावतील आणि तुझी बाई होईल. याच्या पायाने दगडाची बाई होती, पण बापाचं मरण चुकू शकत किंवा बापाला पाणी पाजायला येऊ शकत का? कर्म. का? त्या न्यायाधीशाला जो न्याय करायचा आहे तो कायद्याने करू शकतो, पण याचा जो देव सृष्टीचा जो कायदा आहे, हा देवाचा कायदा आहे बरं का, हा देवांना मोडता येत नाही.
देवसृष्टीचा कायदा देवांना मोडता येत नाही. ब्रह्मदेवाने फक्त उत्पत्ती करायची. ब्रह्मदेवाने उत्पत्ती, पालन पोषणाकडे लक्ष घालायचं नाही. मग कोरोना येऊ दे नाही तर काही होऊ दे. विष्णूने फक्त पालन पोषण करायचं, त्यांनी संहाराचा विचार करायचा. ते का खातं कोणाचं आहे? शंकराचं आहे. यांनी मात्र सगळे जेवले का? सगळ्यांना वस्त्र आहे का? सगळं बरोबर चाललंय का? कोणी पाहायचं? विष्णूनं. त्याने संहाराचं कोणत्या गावात कोण मरतंय कोण जन्माला ते पाहायचं नाही. ते ब्रह्मदेवाचं, विष्णूचं खातं, शंकराचं. एक दिवस रुक्मिणी आई साहेब म्हटल्या, म्हटले स्वतःला खूप पालन पालक म्हणता, मोठे जगाचे मालक आणि पालक म्हणता, म्हणजे सगळेजण जेवले का वाज? म्हटलं मी सगळं जग जेवतो.